आणि हेडलाईन्स नंतर आताची एक मोठी बातमी पाहूयात. पुण्याच्या जैन बोर्डिंगच्या जागेचा व्यवहार आपण रद्द करत आहोत आणि आपले दोनशे तीस कोटी हे परत मिळावेत असा ईमेल Vishal Gokhale यांनी केलाय. मात्र फक्त गोखलेंनी ईमेल करून हा व्यवहार रद्द होणार नाही, कारण Vishal Gokhale आणि जैन बोर्डिंगचे विश्वस्त यांच्यामध्ये झालेल्या करारानुसार जर व्यवहार रद्द झाला तर विश्वस्त पैसे परत द्यायला बांधील असणार नाहीत. त्यामुळे विशाल गोखलेंच्या दोनशे तीस कोटींचं काय होणार हा आता प्रश्न आहे. या प्रकरणाची सुनावणी उद्या धर्मादाय आयुक्तांकडे होणार आहे. धर्मादाय आयुक्तांनी जर व्यवहार रद्द करण्याचे आदेश देताना गोखलेंचे पैसे परत करण्याचे आदेश दिले तर गोखलेंचे पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे धर्मादाय आयुक्त गोखलेंचे पैसे वाचवणार का हे पाहावं लागणार आहे. आणि आज संदर्भातले अपडेट जाणून घेऊयात प्रतिनिधी Mandar Gonzari यांच्याकडून. मंदार, खरं तर गोखले हे काहीसे पेचामध्ये सापडलेले आहेत, त्यामुळे आता प्रश्न एकच आहे की गोखलेंचे पैसे हे परत मिळणार का?
Murlidhar Mohol हे अडचणीत आल्यानंतर त्यांचे जुने व्यावसायिक भागीदार असलेले Vishal Gokhale यांनी एक ईमेल लिहिला आणि या ईमेलमध्ये त्यांनी तो ईमेल खरं तर Murlidhar Mohol यांना लिहिला. त्यामध्ये त्यांनी म्हटलं की आपण हा जो व्यवहार आहे तो रद्द करतो आहोत आणि आपले दोनशे तीस कोटी रुपये परत मिळावेत. मात्र हा व्यवहार जेव्हा झालेला होता, या व्यवहाराचा करार जेव्हा झालेला होता, त्यामध्ये असं नमूद होतं की जर व्यवहार रद्द झाला तर ट्रस्टी हे दोनशे तीस कोटी रुपये परत देण्यास बांधील असणार नाहीत. त्यामुळे आता हे ट्रस्टी दोनशे तीस कोटी रुपये परत देणार का, त्यासाठी ते तयार असणार आहेत का, हा प्रश्न आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट यामधली ती अशी की या सगळ्या प्रकरणाची सुनावणी धर्मादाय आयुक्तांकडे होणार आहे उद्या आणि धर्मादाय आयुक्त जर हा व्यवहार रद्द करण्याचा निर्णय देणार असतील, तसा निर्णय जर त्यांनी दिला तर तो निर्णय देताना हे दोनशे तीस कोटी रुपये गोखलेंचे तुम्ही परत करा असाही निर्णय निर्णय धर्मादाय आयुक्त विश्वस्तांना देणार का हे पाहावं लागेल. या सगळ्या पार्श्वभूमीवरती पुण्यामध्ये आज धर्मादाय उपायुक्त कार्यालयासमोर महाविकास आघाडीकडून हे असं आंदोलन करण्यात येत आहे. महाविकास आघाडीचे नेते या सगळ्या प्रकरणामध्ये आक्रमक आहेत. विषय आता गोखलेंच्या दोनशे तीस कोटींचा गोखलेंसाठी आहे, मात्र एकूण या प्रकरणामध्ये आणखी अनेक खुलासे होणं बाकी आहे.
मुळातच गोखलेंनी जो काल मेल मुरलीधर मोहोळांना केला त्याच्यावर एका एक प्रकारे या ठिकाणी शिक्कामोर्तब केलेलं आहे की या सगळ्या एका प्रकरणाचे सर्वे सर्व Murlidhar Mohol आहेत. जर या ठिकाणी या प्रकारात Murlidhar Mohol नव्हते तर मग या ठिकाणी गोखलेंनी त्यांना मेल करण्याचं कारणच काय? जर गोखलेंना पैसेच हवे असतील किंवा करारच जर रद्द करायचा तर त्यांनी धर्मादाय आयुक्त, पुणे महापालिका, त्याचबरोबर जे नाही का रजिस्ट्री जिथे होती निबंधक कार्यालय यांना करायला पाहिजे होतं, पण त्यांनी मुरलीधर मोहोळांना केलं. याचा अर्थ मुरलीधर मोहोळांच्या संमतीने त्यांच्या पुढाकाराने हा व्यवहार झालेला आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये Murlidhar Mohol हे केंद्रस्थानी आहेत असं आमचं थेट आणि स्पष्ट मत आहे. एकदम Murlidhar Mohol याच्यात दोषी आहेत, नाहीतर त्या ठिकाणी Devendra Fadnavis दोषी आहेत. त्याचं कारण आहे की ज्या प्रोसेस झाल्या त्या इतक्या फास्ट झाल्यात, महापालिकेचा नका म्हणजे नुसतं साठे खतावर महापालिकेचा नका एक त्या ठिकाणी प्लॅन सँक्शन होणे, एक दिवसात बँक लोन सँक्शन होणे, कुठेतरी मुरलीधर मोहोळांनी त्यांच्या केंद्रीय सहकार मंत्रालयाचा पण गैरवापर केलेला.
आणि आज तुम्ही इथे जे आंदोलन करता आहात धर्मादाय उपायुक्त कार्यालयासमोर, तर धर्मादाय आयुक्तांची भूमिका देखील या सगळ्या प्रकरणामध्ये अतिशय संशयास्पद आहे. इतक्या वेगाने धर्मादाय आयुक्तांनी हा सगळा व्यवहार जो आहे तो मान्य केला होता. आता तुम्ही इथं आंदोलन करतात, काय नक्की तुमचं म्हणणं आहे या कार्यालयाबद्दल?
मी मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, मोहोळ एकटे नाहीत, ह्याच्यात या राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आहेत, कारण त्यांचा मामेभाऊ चॅरिटी कमिशनरला आहे. जर पुण्याचा विषय होता तर पुणे चॅरिटी कमिशनरकडनं एन ओ सी न घेता मुंबईच्या चॅरिटी कमिशनरकडनं डायरेक्ट जाण्याचं काय कारण? आणि काही दिवसामध्ये जर मोहोळ पहिल्या दिवसापासून खोटं बोलतात, आणि ही एक जागा नाहीये, ज्या वेळेला हा प्रकरण निघाल्यानंतर लोहगावचे अनेक माझ्याकडं नातीगोती सुद्धा आली, ते म्हणले आमच्या जागेवर सुद्धा ताबा मारला, गुन्हेगारांना हाताशी धरून ताबा मारला. मोहोळ हे मोडस ऑपरेंडी ह्याच पद्धतीने चालवतात, ही मोडस ऑपरेंडी थांबली पाहिजे. उद्या करार रद्द जरी झाला तर या करारामध्ये जे जे होते त्यांना दोषी धरलं पाहिजे. मुख्यमंत्री फडणवीस ह्याच्यात स्पष्टपणे ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, मोहोळ त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, ह्यांना दोषी धरून यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
तर आपण पाहतो आहोत महाविकास आघाडीकडून हे असं आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून महाविकास आघाडीकडून हा मुद्दा जो आहे, हा हे जे प्रकरण आहे ते आणखी पुढे नेण्याचा प्रयत्न होतो आहे.
हो.
कारण गोखलेंनी ईमेल जरी केलेला असला तरी हा व्यवहार अजूनही रद्द झालेला नाही.
हं.
काही तांत्रिक बाबी आहेत, धर्मादाय आयुक्तांकडून तसा निर्णय होणं अपेक्षित आहे. आणि दुसरा मुद्दा अर्थातच Vishal Gokhale यांच्या दोनशे तीस कोटी रुपयांचा आहे.
हो.
हे दोनशे तीस कोटी रुपये विशाल गोखले यांना परत
नक्कीच, त्यामुळे आता उद्याच्या सुनावणीमध्ये नेमकं काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद मंदार या संपूर्ण माहिती.